नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पूर्णा आजीच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसलेला आहे, कारण ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर लाखो प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलं. पूर्णा आजीच्या निधनाने मालिकेतील सायली म्हणजेच जुई गडकरीला देखील मोठा धक्का बसलेला आहे. जुई गडकरीने नुकतंच भावनिक पोस्ट शेअर करत पूर्णा आजीबद्दल धक्कादायक खुलासा केलेला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. जुईने पुण्यात पार पडलेल्या ज्योती यांच्या अंत्यसंस्काराला हजेरी लावली होती. सोशल मीडियावर तिने शेअर केलेली पोस्ट चर्चेत आहे. ती म्हणाली, तशी तिची आणि माझी पहिली भेट दोन हजार दहा साली बाजीराव मस्तानी या मालिकेच्या सेटवर झाली. तिची काम करण्याची पद्धत बघून मी हुरळून गेले होते. आळवणामध्ये कोणी इतकं सुंदर कसं दिसू शकतं असा प्रश्न मला पडायचा. मग दोन हजार बावीस साली ठरलं तर मग ला आम्ही पुन्हा भेटलो. आधी आहो ज्योतिताई, मग अगं ज्योतिताई, मग पूर्णा आजी, मग फक्त आजी आणि नंतर माझी म्हातारी, अशी आमची मैत्री वाढली होती. म्हातारीला सगळ्यांची आवड. माझ्या वयाच्या मुलींनाही लाजवेल अशी छान नट्टापट्टा करायची. छान साड्या, दागिने, खास स्वतःचे नवनवीन कॉस्मेटिक्स अशा सगळ्यांची तिला खूप आवड. मला मुळात आजी आजोबा खूप आवडतात. माझी आजी दोन हजार पंधरा साली गेली, पण नंतर मला माझ्या म्हातारीत माझी आजी पुन्हा भेटली. तशीच गोड गुबगुबीत, तिच्या स्पर्शाची एक वेगळी ऊब होती आणि म्हणून मी सतत तिच्या अंगाअंगाशी करायचे. त्यावर ती प्रेमाने मला आलं माझं मांजराचं पिल्लू असं म्हणायची. चार साडेचार झाले की तिचा खाऊचा पिटारा उघडायची. त्यात काय काय असेल ते सगळ्यांना द्यायची. त्यावरून रोज माझा आरडाओरडा असायचा. गोड माझ्यापासून लपवून खायची आणि पकडली जायची. कित्येकदा मी तिच्या तोंडातून भजी, गुलाबजामुन बाहेर काढलेत, पण म्हातारी ऐकायची नाही. पुण्यावरून येताना आवर्जून सगळ्यांसाठी क्रीम रोल आणायची. एकदा मी तिला जरा जास्त ओरडलं, जे जे करायचं नाही ते तेच तू करतेस, खूप बोलले. त्यावर मला म्हणाली, मला पंडितांकडे जायचंय, आणि मी सुन्न पडले. त्यापुढे मी ना तिला ओरडू शकले ना काही बोलू शकले. कोणाच्या आयुष्यात कसा कुठल्या बाबतीत एकटेपणा असू शकेल काही सांगता येत नाही. बरेचदा सेटवरून हॉस्पिटलला नेलं तिला, पण ती परत यायची, परत सुंदर दिसायची, मस्ती करायची. याही वेळेला वाटलं होतं तू परत येशील. पुढच्या दहा दिवसात आपण नऊशे भाग पूर्ण करतोय ग. अजून कितीतरी काम करायचं बाकी होतं. तुझ्याकडून अजून खूप शिकायचं होतं. तुझ्या व्यतिरिक्त पूर्णा आजी म्हणून दुसऱ्या कोणाला मी कशी एक्सेप्ट करू? आजही तुझ्या दागिन्यांनी भरलेले तुझ्या रूमचे ड्रॉवर तसेच लॉक आहेत आणि कदाचित ते तसेच राहतील. तुला माझं लग्न झालेलं बघायचं होतं. मला म्हणायचीस ना ग, ठणठणीत बरी होऊन येणार तुझ्या लग्नाला. सगळं राहून गेलं ग. आपल्या मोनिकाच्या वृंदाला तुझा सहवास लाभला, आशीर्वाद मिळाला, हीच मोठी गोष्ट. अगदी परवा म्हणालीस ना ग, मी येते पुण्याला जाऊन. आज तिला शमशानात असं शांत झोपलेलं बघून खूप त्रास झाला. एका क्षणात सगळं शांत झालं होतं. कधी कधी रक्ताची नसली तरी अशी नाती असतात जी खूप आनंदही देतात आणि त्रासही. आजी तुझी उणीव कायम भासत राहील. तू परत येते सांगून परत आलीच नाहीस. आता तरी पंडितांबरोबर शांत सुखी राहा, असं म्हणत तिने तिच्या भावनांना वाट मोकळी करून दिली. जुई गडकरीच्या या पोस्टने सगळ्यांचेच डोळे पाणावले.